नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Comunity health nursing सार्वजनिक आरोग्य परिचर्या Anm first year हा Question Paper बघणार आहोत. जर तुम्ही आता माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फिलिंग the blanks पाच मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे. तर आपण बघूया, योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. पहिला प्रश्न आहे, डी पी टी लस डॅश डॅश या आजाराविरुद्ध संरक्षण देते. ऑप्शन आहेत पोलिओ, क्षयरोग, धनुर्वात, घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात. ठीक आहे, उत्तर बरोबर आहे घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा आहे, टेलिव्हिजन हे डॅश डॅश प्रकारचे दृकश्राव्य साधन आहे. तर हे तुम्हाला <clears throat> मला उत्तर कमेंट करायचं आहे. ठीक आहे. तिसरं आहे, भारतात लग्न कायद्याप्रमाणे मुलीच्या लग्नाचे वय डॅश डॅश एवढे आहे. उत्तर बरोबर आहे अठरा. डॅश डॅश ही निर्जंतुकीकरणाची उत्तम पद्धत आहे. Boiling, burning, autoclaving, fumigation. Autoclaving ही निर्जंतुकीकरणाची उत्तम पद्धत आहे. मुलांचे पुनर्वसन करण्यासाठी राज्य संघटना कार्य करते, युनिसेफ करते. अ हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर पाच मार्काचा जोडा लावा प्रश्न येतो. तर अ गट, ब गट. अ गटामध्ये आहे क्लोरीन वायू, दूध, रातांधळेपणा, A R T, amino acid. ब गटामध्ये आहे जीवनसत्व, एड्स, प्रथिने, पाण्याचे शुद्धीकरण, पाश्चरायझेशन. तर आपण याच्या योग्य जोड्या बघूया. तर आपण क्लोरीन वायू म्हणजे पाण्याचे शुद्धीकरण ट आहे, दूध म्हणजे पाश्चरायझेशन, ठीक आहे, रातांधळेपणा म्हणजे जीवनसत्व अ, ए आर टी म्हणजे एड्स, अमायनो ॲसिड म्हणजे प्रथिने. ठीक आहे, तर अशा प्रकारे याची उत्तरं आहेत. त्याच्यानंतर चुकी बरोबर बघूया पाच मार्काला. पहिला आहे, किशोर अवस्थेतील मुलामुलींना लैंगिक शिक्षण देणे गरजेचे आहे. तर याचं उत्तर आहे बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा फरक आहे, तीव्र जी जलशुष्कता असते त्याच्यावरती घर रुग्णाला घरी उपचार करणे शक्य आहे. चूक आहे, हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. भाज्या चिरण्यापूर्वी धुवून घ्याव्यात, याचं उत्तर बरोबर आहे. उथळ विहिरीचे पाणी पिणं सुरक्षित असते, बरोबर आहे. आणि तांबी थ्री एटी अची परिणामकारकता दहा वर्ष असते. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, मला कमेंट करा, चुकी बरोबर चूक की बरोबर. हे तांबी ही गर्भनिरोधक आहे, तुम्हाला माहीत असेल, शिकले असाल तर. तर ती तांबी थ्री एटी अ ही नवीन जी तांबी आहे तर तीची परिणामकारकता दहा वर्ष आहे का, ह्याचं उत्तर मला सांगायचं. नसेल येत तर कमेंट करा, मी सांगते. आता व्याख्या लिहा. हा जो प्रश्न दहा मार्काला आहे तर आपल्याला पाच व्याख्या बघूया.
एक व्याख्या दोन मार्काला. समुपदेशन, डॉट्स, आंतरव्यक्ती संवाद, संदर्भ सेवा, हवेचे प्रदूषण. त्याच्यानंतर टिपा लिहायच्या आहेत, कोणत्याही चार लिहायच्या आहेत, पाच टिपा असतात. तर पुनर्वसन, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य शिक्षण, शीतसाखळी, पोस्टर्स आणि कुटुंब. ते ह्या वीस मार्काचे आहेत, एक टिप पाच मार्काला आहे. त्याच्यानंतर आहे उपकेंद्रातील तुमची एन एम परिचारिका म्हणून नियुक्ती झाली तर खालील प्रश्नाची उत्तर लिहा. उपकेंद्रामध्ये दिल्या जाणाऱ्या विविध सेवांची माहिती लिहा. उपकेंद्रामध्ये ठेवण्यात येणाऱ्या रेकॉर्ड्स व रिपोर्टची माहिती लिहा. उपकेंद्रात ए एन एमचे कर्तव्य जबाबदारी लिहा. त्याच्यानंतर आहे पाचवा प्रश्न आहे, हा वीस मार्काचा प्रश्न आहे. आणि आता पाचवा प्रश्न का पाचव्या प्रश्नाला ऑर असतो. कुपोषण म्हणजे काय लिहायचं आहे? कुपोषणाची कारणे, शालेय विद्यार्थ्यांमध्ये आढळणाऱ्या समस्यांची यादी करा, शालेय विद्यार्थ्यांना कोणते आरोग्य शिक्षण द्याल किंवा ऑर असतो ह्याला. सर्वेक्षणाची व्याख्या लिहा, सर्वेक्षण करण्याच्या पद्धती लिहा, फॅमिली फोल्डरच्या महत् माहिती लिहाबद्दल आणि ग्रामीण भागातील आरोग्य समस्या लिहा. हा पाच मार्काला प्रश्न, हा वीस मार्काला प्रश्न, सॉरी पंधरा पंधरा मार्काचे प्रश्न आहेत हे. ठीक आहे, तर चुकून बोलली मी वीस मार्क, तर हे पंधरा मार्काचा प्रश्न असतो आणि हा पंधरा मार्काचा प्रश्न. तर चौथा आणि पाचवा प्रश्न टोटल तीस मार्काचा असतो. ठीक आहे, टिपा लिहा असतात. त्याच्यानंतर मॅच the following आणि हे मिळून ते पंधरा मार्क आणि व्याख्यांचे दहा मार्क, असा पंच्याहत्तर मार्काचा हा पेपर असतो. तर काय क्वेरी असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. जे ऑलरेडी मी जी एन एमसाठी बनवलेले जे व्हिडिओ आहेत तो सिलेबस ए एन एमवाल्यांनाही आहे, लागू पडतो. सिमिलर सिलेबस आहे, थोडाफार क्वेश्चन इकडे तिकडे असतातच, हेच क्वेश्चन त्याच्या, कारण Comunity health nursing हा जी एन एम फर्स्ट इयरलासुद्धा असणारा सब्जेक्ट आहे. तर ऑलरेडी जे बनवलेले व्हिडिओ असतात त्याचे कुपोषणाशी रिलेटेड किंवा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान त्याचे व्हिडिओ मी त्याची लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तुम्ही नेट चॅनलवर जाऊन स सर्चसुद्धा करू शकता. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.